I'm going असे आंदोलन करते आपण सगळे त्याचबरोबर माननीय श्री बोराडे साहेब जे आत्मक्लश एकत्रित करून आपल्या धनगर भावांना एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी खरोखर आत्मक्लश एकत्रित करून कोणताही ढोंग न करता समाजात उपवास धरून सत्यतेनं उपवास धरून आपल्यासाठी उपवासावर बसले त्यांचं मी अवदान हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आंदोलन अनेक होतात आणि महाल्यादेवी होळकरांचे हे सारखेच आहे देवी डंकेची तुम्हाला सांगत आहे मा अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि भारतीय संविधानामध्ये दिलेल्या आरक्षणाचे विचार आरक्षणाच्या तरतुदी ही माणसाच्या पूर्ण विकासाची तरतूद आहे याचं उदाहरणच द्यायचं झालं तर अहिल्यादेवी होळकरांच्या काळामध्ये आपण ज्या प्रकारे पाणी पिण्यासाठी पान वाटे हे करण्यात आले पाणी बारवा तयार करण्यात आल्या त्याच बारवा कशा प्रकारे असावा आणि माणसाला पूर्ण आयुष्य चांगला आता येताना गाडीवर काही लोक आले माझी वरुणचं आई सुद्धा तुम्हाला भेटायला आली आहे तिचं वळश Go, go, गरबा पुडा पुडा आपली कुटुंब घेऊन चालत होता तेव्हा माझ्या मुलीला आता तिने दाखवलं सी जसे Ships आणि तीन महिला आणि ते कुटुंब चाललेलंय म्हणजे ही अवस्था आज ही या तळपच्या उनामदन या काळ्यातही माझा आदिवासी असल्याचं एका ठिकाणहून तुम्हाला भेटीला आलो हे मी तुमचा माझ्या रक्ताचा नातामधून आलो हे मला तुम्हाला संविधानाच्या आधारे बोलावं लागतय कारण की कोर्टामध्ये मांडत असतो <laughs> सरकार मला ऐकताय मला माहिती आहे कारण मी संविधानाचं बोलतो म्हणून सरकार सुद्धा माझं ऐकताय विरोधकांना सुद्धा मी विचार करायला फार पडत असतो किती जरी वयवृद्ध असले तरी माझं ऐकावंच लागत मी कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळे लक्षात ठेवा सगळे तुम्ही प्रशिक्षित झाल्या पाहिजे उत्तर देता पहिला मुद्दा सांगत आहे डोक्याच्या खिडक्या उघडा ते सांगत आहे ऐका पहिला मुद्दा काय देशील हम धनगर है, है, है। कोण आहे हम क्रिमिनल ट्राइव है क्रिमिनल ट्राइब है क्रिमिनल ट्राइब है अर्थ असा असतो इंग्रजांच्या काळामध्ये जे समुदाय जे वर्ग आदिवासी अभिन आहेत त्या वर्गांना इंग्रजी हुकुमतीमध्ये अठराशा शतकामध्ये अठराशा शतकामध्ये क्रिमिनल ट्राईब म्हणलं गेलं आणि ते क्रिमिनल ट्राईब म्हणजे दुसरे दुसरे कोय नाही आमगर देशभरामध्ये भारताच्या सगळ्या सीमांमध्ये हिंदुस्थानाच्या सगळ्या सीमांमध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत माझ्या क्रिमिनल ट्राईब्सला काय संबोधलं गेलं तर ते शेड्यूल ट्राईब संबोधलं गेले आणि जेव्हा अनेक दृष्ट्याने आम्ही अनुसूचित जमाती आहोत तर टांचे की चोट मे धनगर एस टी हाय धनगर एस टी हाय धनगर एस टी धनगर एसटी धनगर एस टी धनगरी एस टी धनगरी हे आपण आहे ना कार्यशाळा घेत आहोत संविधानाचं शिक्षण घेत आहोत हे मुद्दे लक्षात ठेवायचे आता तिसरा मुद्दा म्हणे आमच्या धनगर भावांकर काही एक दोन भावांकर गाड्या आल्या आम्ही कडक कपडे घातले तर म्हणे धनगर क्या बोले माझ्या स्वर्गीय होऊ शकते म्हणे तुलना करायला लागले ज्यांच्या शेत्या होत्या शेकडो ना होत्या आमच्याकडे आमच्याकडे मेंढ्या होत्या आमच्याशी तुलना करायला लागले आता मुद्दा लक्षात ठेवा तिसरा मुद्दा आमच्या एक दोघांकडे गाड्या असतील आमच्या एक दोघांच्या ट्रॅक्टर असतील परंतु भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टान सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने स्पष्टपणे एक जजमेंट पाच न्यायमूर्तींनी मिळून दिली ती जजमेंटचं नाव झालं ठेवत काय नाव आहे जर्नल सिंग जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय आता न्यायाधीशांचं नाव सांगतो न्यायाधीशांचं नाव नरीमन नरिमन नरीमन नरिमन न्याय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय कार्यगृत सांगतो त्या पाच न्यायमूर्तींच्या जजमेंटचा स्पष्टपणे लिहिलंय काना उघडून ऐका जे मला लपून ऐकत आहे काना उघडून ऐका त्या पॅराग्राफ मध्ये लिहिलंय अरे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीत जे वर्ग येतात माग असले पण तपासण्याचीच गरज नाही पॅराग्राफ मध्ये लिहिलंय की माझ्या धनगराकर काय आहे कशाला मागास आहे तर मी अनुसूचित जमातीचा काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत अनुसूचित जमातीत मोडत असेल तर मागे मागासले पण मोजण्याची गरज नाही असं पाच मी सांगितलंय म्हणून धमके की धनगर पे धमगर कायदेशीर बोलून गेलं पाहिजे कारण की शिस्त आहे मला तुमच्या मनात दिसणारी माणूस की आहे तुमच्या मध्ये दिसणारा आपला पण आहे और तुम्हाला और मेरा रिश्ता खून है भाय घरी भाव तुझ्या पाचव्या मुद्दाकडे जाऊ तुम्हाला सांगतो आमची माणसं एसकी आहेत आणि म्हणून आमची भाषा सुद्धा आम्हाला एसटीचे हक्क जर तेव्हा दिले असते तर थोडी थोडी पुढे गेली असती आणि आमच्या भाषेचा जर एवढा राग येत असेल तर आम्हाला एसटी रिझर्वेशन देऊन टाका आमचा सुद्धा प्रचंड प्रचंड होईल आम्ही जर तुम्ही आम्हाला एसटीचं आरक्षण देणार नसेल आम्हाला मिळणार नसेल मला माहिती आहे मला माझा धंदा रेतीचा नाही माझा धंदा रेतीचा मी टिप्परवाला नाही मी छत्तीस तीस छत्तीस तुम्हाला सांगतो हा माझा धनगर भाऊ असेल किंवा माझा दुसरे माझे आमदार धनगर भाऊ असतील थक्के साहेब असतील एसटीच्या आरक्षणासाठी आपण सगळ्यातून घेऊन एस टीच घेऊन आपल्याला म्हणतील की, मागा रिपोर्ट देवा। देवा की मागास रिपोर्ट लागतो धनगर भावांसाठी घोटाळे तुम्हाला इथे मुद्दा सांगत आहे लक्षात ठेवा तेव्हा सांगा की जर्नल सिंगच्या जजमेंटमध्ये मागासले पण तपासण्याची गरज नाही असं लिखित सर्वोच्च न्यायालयाचं आहे त्याच्यामुळं इतरांना मागास चालवताना जे मापन हटर ठरवताना ला नाही हे मी तुम्हाला त्यांच्या सांगते एवढ्या दिवसाचा उपवास आणि या उपवासावर एक पोट दिला आणि वारंवार मला हे सांगितलं की प्रमाणपत्रावर सर बोला मी तुम्हाला सांगतो इतरांना जर एका पाडवर देत असतील तर मला बिना पाच सगळ्यांचं सर्टिफिकेट तुम्हाला मला सांगा ज्या दिवशी आपण एक प्रतिकात्मक आंदोलन ठेवू ज्या दिवशी असं ठरलं महाराष्ट्रामध्ये एकच असेल तेप्युटी कलेक्टर कार्यालयाला जातीचं प्रमाणपत्र त्या म्हणण्यासाठी त्या दिवशी बोराडे साहेब असतील त्याचबरोबर धनगर भवन मधले असतील जो मी असेल मी तुमच्या सोबत प्रमाणपत्रासाठी येईल हे मी तुम्हाला भावांग ही जागा ही जागा राजकीय नाही ही जागा एक व्यक्ती आत्मकला श एकत्र करून आपला उपवास आपल्या समाजासाठी आप સરકાર માધા એકતા વર્ગ બોરડી સાહેબ માનનીય મુખ્યમંત્રી દેવેન્દ્રજી બરોબર માનનીય બાવનકુળ સાહેબ શ્રી સંજય ક્ષિરસાટ સમાજ કયા છે તે બરોબર દિગ્નર્થ માનનીય શ્રી ગિરીશ મહાજન સાહેબ आमच्या रक्त मासाचा आमचा हो आमच्या बोराडे हो चार दिवसाचा उपवास आहे तातडी पाचवा दिवसाचा

आपल्याला या क्षणाला सांगू इच्छितो किती नुकसान झालं ह्याच्यावर मी माझ्या समाजाचं माझ्या धनगरभावाचं पुढे बोलेल परंतु येणाऱ्या काळामध्ये एकही दिवस नुकसान होऊ नये यासाठी देवेंद्रजींचं सरकार एकनाथराव शिंदेचं सरकार अजित पवारांचं सरकार हे लक्षपूर्वक माझ्या भावाची मागणी पूर्ण करेल आणि माझ्या भावाच्या म्हणण्याप्रमाणे उपवास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातं आहे उपवास आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातं आहे दरेसर गांधीजी उपवासाला बसले होते विषय रक्षणाचा होता परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या प्राणासाठी बऱ्याच विचार बाजूला सारले आणि गांधीजींना वाचवलं त्याच प्रकारे तुम्ही सुद्धा माझ्या बोराडे साहेबांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या जीवितला काही होणे याची काळजी घ्या आणि आमचं आमच्या प्रतिकात्मक कायदा ऍक्ट आणि जात प्रमाणपत्र वाटत किती वेळात लवकरात लवकर होईल याची आपण तजती घ्यावी मी सरकारला आव्हान करतो कारण लक्षात ठेवा तमाम सगळ्याच राजकारणी एखाद्या पक्षाच्या नाही सगळ्याच राजकारणी अरे भाई से पंगा मेहंगा पडतात भाई आम्ही आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य श्री गिरीश महाजन साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की माझा भाऊ उपवाशी आहे तातितीनं पावलं उचला ही सभा नक्की सगळेजण पाहत असतील याची दखल घ्या आणि लवकरात लवकर दोकर स्थानिक जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर एडिशनल चीफ सेक्रेटरी सोशल जस्टिस डिपार्टमेंट त्याचबरोबर चीफ सेक्रेटरी त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि तमाम राजकारणी तुम्ही याच्यात राजकारण करू नका आमचं आम्हाला प्रमाणपत्र मिळू द्या नाही तो नाही दोन मिनट दोन मिनिट ऐकला की आता या ठिकाणी धनगर प्रमाशीच्या निष्ठी आरक्षण मुक्ति संग्रामाच्या या लढ्याचा माझ्या उपोषणाचा आणि देशातील नामांक सदावरचे साहेब त्यांचे मी आभार व्यक्त करतो सदावर्ते साहेब येण्यापूर्वी सन्माननीय आमदार